नमस्कार, स्वागत आहे सर्व ताई दादांचं आपल्या SPICE KANYA YouTube चॅनलवर. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते की तुम्ही सर्वजण छान असाल. आज आपण बनवलेली आहे आगळी वेगळी हादग्याच्या फुलांची भाजी. फुलं स्वच्छ करून घेत असताना ते किडके आहेत का ते चेक करायचं आणि त्याचे जे तुरे आहेत ते काढून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून कट करून घ्यायचे. आता हे फुलं बाजूला ठेवले आपण, आता भाजीला फोडणी घालत आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून आपण मोहरी जिरे घातले आणि नंतर वरतून लसण घालून आपण छान परतून घेतले. आता आपण वरून याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची घातली. हिरवी मिरची छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत आणि मी मिरचीचा ठेचा पण वरतून ॲड केलेला आहे याच्यामध्ये. तर तुम्ही आवश्यकतेनुसार तुम्हाला तिखट जसं हवं आहे त्यानुसार तुम्ही तिखट घालू शकता. तर आता आपण ही पूर्ण हिरवी मिरचीमध्येच भाजी बनवून घेणार आहे. आता हे कांदा छान परतला जावा म्हणून आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता हे आपल्याला कट केलेले फुलं जे आहेत ते कट केल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात दिसतात, पण ह्याची जेव्हा आपण भाजी बनवतो ना तर ही शिजल्यानंतर भाजी ह्या भाजीचं प्रमाण आहे ते खूप कमी होतं, म्हणून आपण याच्यामध्ये दोन तीन चमचे मुगाची डाळ मी भिजवून घेतलेली आहे ते ॲड करणार आहोत. तर आता आपण छान कांदा परतून घेतलेला आहे. आता आपला कांद्याचा कलर चेंज होत आहे, बघा कांदा परतला आहे. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण फोडणीमध्ये थोडीशी पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. तर आता आपण मस्त फोडणी परतून घेतली. आता आपण ह्याच्यामध्ये कट करून घेतलेले फुलं ॲड करत आहोत. फुलं फोडणीत घातल्यानंतर आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. तर आता आपण सगळे फुलं घालून घेत आहेत कट केलेले. तर आता आपण फुलं टाकल्यानंतर मस्त त्याला हलवून घेणार आहेत. फुलांना मस्त पा फोडणीत घातल्यानंतर पाणी सुटतं, तर त्या पाण्यामध्येच ही फुलांची भाजी आहे ती शिजून तयार होते. आता आपण त्याला हलवून घेत आहेत मस्त.
बघा तिचा कलर किती छान दिसत आहे या भाजीचा. आपण ही पूर्ण भाजी हिरव्या मिरचीमध्येच बनवून घेतलेली आहे. आपण ह्याच्यामध्ये लाल तिखटाचा अजिबात वापर केलेला नाही. तुम्हाला जर आवडत असेल लाल तिखट तर तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता. आता हे फुलं परतून झालेत. आता आपण ह्याच्यामध्ये मूग डाळ आहे ती भिजवून ठेवलेली आहे, मी पंधरा ते वीस मिनटं अगोदर भिजवलेली आहे. तर ती डाळ आता आपण घालून परत हलवून घेणार आहे. तर कुठल्याही सुक्या भाजींना आपण मुगाची डाळ जी आहे ती अगोदर भिजवून घातली ना तर भाजी पटकन शिजते आणि पटकन तयार होते आणि वरतून पाणी घालण्याची गरज पडत नाही. ती वाफेमध्येच मुगाची डाळ आणि भाजी पण शिजून निघते. तर आता आपण ह्याला मस्त हलवून घेतलेलं आहे. तर ह्या भाजीचे आपल्या आरोग्यासाठी पण खूप फायदे आहेत, कारण ही मोसमी भाजी आहे, आपल्याला वर्षभर खायला भेटत नाही, म्हणून आपण जेव्हा मोसम असतो तेव्हा मोसमी भाज्या आवर्जून खाल्ल्या पाहिजेत आणि त्याचा फायदा जो शरीराला होतो ना तर तो खूप मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो अशा मोसमी भाज्यांचा. आणि ही भाजी चवीला इतकी चविष्ट लागते. तर आता आपण याला छान परतून घेतलेलं आहे. आता परतून घेतल्यानंतर आपण याच्यावर पाच ते सहा मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यानंतर ही भाजी परफेक्ट शिजून तयार होते. तर आता आपण झाकण ठेवून परत काढलेले एकदा तीन चार मिनिटानंतर तर आपण एकदा परत तिला हलवून घेणार आहे थोडीशी. तर थोडंसं पाणी शिल्लक आहे, तर आपल्याला ते पूर्ण पाणी आटू द्यायचे, तोपर्यंत आपल्याला गॅसवर ठेवायचे. आता एकदम मस्त हलवून घेतलं मी, वरतून कोथिंबीर घातली. आता कोथिंबीर घातल्यानंतर आपण आणखीन दोन मिनिटांसाठी परत झाकण ठेवणार आहोत. तर आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट पण टाकलेला आहे. ही भाजी कोणाकोणाच्या आवडीची आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमची बनवण्याची पद्धत कशी आहे आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपली भाजी तयार झाली आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. भेटूया यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.